महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचा अस्थिकलश मंगळवारी दुपारी तीन वाजता अमळनेर शहरात दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात दर्शनासाठी ठेवण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेससह शेकडो अजितदादा प्रेमींनी दादांच्या अस्थिकलशाचे दर्शन घेतले. सुमारे तासाभरानंतर चार वाजण्याच्या सुमारास अस्थिकलश घेऊन आमदार अनिल पाटील आणि शेकडो कार्यकर्ते पाडळसे धरणाकडे निघाले. त्यावेळी आमदार पाटील यांनी अस्थिकलश आपल्या हातात धरला होता. आपल्या लाडक्या नेत्याचे अपघाती निधन झाल्यानंतर राजकीय धक्का बसलेल्या पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बारामती येथे जाऊन दादांचे अंत्यदर्शन घेता आले नव्हते. त्यामुळे त्यांचा अस्थिकलश अमळनेर शहरात दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील, प्रतिभाताई शिंदे, जयश्रीताई पाटील, बाजार समिती सभापती अशोक पाटील यांच्यासह अमळनेर शहर तालुक्यातील कार्यकर्ते तसेच जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दर्शनासाठी गर्दी केली. त्यानंतर अस्थिकलश रथयात्रा अमळनेर ते धार ते मारवड ते कळमसरे मार्गे पाडळसरे धरण येथे पोहोचली. अत्यंत शोकाकुल वातावरणात आमदार अनिल दादांच्या हस्ते पाडळसरे धरणात अस्थि विसर्जन करण्यात आले. यावेळी उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. यावेळी आमदार पाटील यांनी अजितदादांच्या स्मृती, कार्य आणि विचार सदैव आमच्या हृदयात अढळ राहतील असे सांगितले. अमळनेर ते धरण दरम्यान ठिकठिकाणच्या कार्यकर्त्यांनी दादांच्या अस्थीचे दर्शन घेतले व नागरिकांनी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
आमच्या दृष्टिकोनातून ही फार दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी याच निम्न तापी प्रकल्पावरती अजितदादा ह्याच धरणाची पाहणी करण्याकरता आणि या धरणाला पुरेसा असा निधी उपलब्ध करून देण्याकरता त्याची पाहणी केली आणि बरोबर त्याच दोन वर्षानंतर त्यांच्या अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम आम्हाला या ठिकाणी करावा लागतोय. ही आमच्या दृष्टिकोनातून अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे. परमेश्वराला एवढीच प्रार्थना करतो अजितदादांच्या असंख्य आठवणी या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्यातलं एक आमचं पाडळसरे धरण की ज्याच्यावर संपूर्ण शेतकरी अवलंबून आहे आणि शेतकऱ्याची प्रगती होणार आहे, त्याच धरणाच्या कुशीमध्ये अजितदादांनी कायम असंच राहावं अशी आम्ही परमेश्वराला प्रार्थना करतो.
अमर रहे, अमर रहे.
अमळनेर तालुक्यातील अनधिकृत गौण खनिज उत्खनन व वाहतूक करताना आढळून आलेल्या चोवीस वाहनांचा लिलाव अठरा फेब्रुवारी रोजी करण्याचा आदेश तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी काढला आहे. तालुक्यातील तापी, पांझरा व बोरी नदीतून मोठ्या प्रमाणात अवैध गौण खनिजाचे उत्खनन होत असते. याला आळा घालण्यासाठी महसूल प्रशासनातर्फे विविध उपाययोजना तसेच मोहीम राबवल्या जातात. मागील काही वर्षापासून महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनाकडून अकरा ॲपे रिक्षा व तेरा ट्रॅक्टर जमा करण्यात आलेले आहेत. ही जमा केलेली वाहने तहसील कार्यालय, शासकीय धान्य गोदाम तसेच पोलीस स्टेशनच्या आवारात लावून ठेवलेली आहेत. सदर वाहन मालकांना दंडात्मक नोटीस व आदेश देऊन देखील त्यांनी दंडात्मक रकमेचा भरणा केलेला नसल्याने महसूल अधिनियमानुसार या वाहनांचा लिलाव करून लिलावातून प्राप्त होणारा महसूल शासनास जमा केला जाणार आहे. या वाहनांचा लिलाव अठरा फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालयात आयोजित करण्यात आल्याचे प्रसिद्धीपत्रक तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी काढले आहेत. पत्नीला तिच्या प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत पाहिल्याने पतीने रेल्वेखाली आत्महत्या केल्याची घटना एकोणतीस रोजी पहाटे घडली होती. घटनेनंतर पत्नी, प्रियकर आणि प्रियकराच्या आईविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकोणतीस रोजी एका इसमाने धावत्या रेल्वेखाली पोलिसात आत्महत्या केल्याने अकस्मात मृत्यूची नोंद झाली होती. त्यानंतर ओळख पटल्यावर तो रुपजीनगरमधील सुनील श्रावण भोई असल्याचे समजले. त्याचा भाऊ सागर श्रावण भोई याने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की सुनील श्रावण भोई राहणार रुपजीनगर हा मध्यरात्री तीन वाजता उठला असता त्याला त्याची पत्नी प्रियकरासोबत आढळून आली. त्यात त्याने पत्नीला शिवीगाळ सुरू केली, तेव्हा पत्नीने त्याला हिनवले. त्यानंतर अजयची आई आली आणि तिने पण त्याला हिनवले. त्याने रागाच्या भरात मोटरसायकल काढली आणि टाकरखेडा जाणाऱ्या रेल्वे रुळावर झोकून देत रेल्वेखाली आत्महत्या करून घेतली. त्याचे डोके आणि शरीर असे तुकडे झाले होते. सुनीलच्या मृत्यूस पत्नी, तिचा प्रियकर अजय भोई आणि त्याची आई सुरेखा भोई जबाबदार असल्याने तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला असून अजय याला पोलिसांनी अटक केली आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर करीत आहेत.